कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान,
कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान,
कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान,
कबीर मोमीन लतीफ मुसलमान,
मुसलमान कबीर मोमीन
लतीफ मुसलमान,
विष्णुदास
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 धर्म धर्म झाला नारायण, धर्म धर्म झाला नारायण,
धर्म धर्म त्यांचा झाला नारायण, धर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
चालत राहा माऊली, बोलत राहा.
देव तुकाराम,
एक टाळ वाजवा. एक एक ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानदेव तुकाराम. टाळाचा आवाज येत नाही जरा, टाळाचा आवाज आला पाहिजे थोडा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानदेव तुकाराम.
सगळ्यांनी म्हणा वारकरी मंडळी, आवाज येऊ द्या भजनाचा. हो वा, अगदी आवरून भजन करायचं मस्त. एक एक संपूर्ण मुक्ताईनगर पासून इथपर्यंत आपण भजनच करत आलो. आता उद्याचा आपला पंढरी क्षेत्राकडे जाण्याचा अंतिम मुक्काम आहे, म्हणजे उपांत्य दिवस आहे मुक्कामाचा. सगळ्यांनी गात गात जाऊया. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
श्री ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
चला पुढे. ओम ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
बोला बोला सगळ्यांनी, अजून आवाज येत नाही आपला सगळ्यांचा. बाबा जशी खवले महाराजांनी आठवण दिली की आपण ज्ञानदेव तुकारामा जयघोष, आपल्यावर वैद्यबाबांचे उपकार आहे. अँब्युलन्सला वाढ द्या. ज्ञानदेव तुकाराम श्री.